जय महाराष्ट्र. या स्वाभिमानी यात्रेमध्ये अनेकदा आपल्याला अनेक प्रश्नांची उजळणी या सगळ्या आदिवासी भागामध्ये, या तालुक्यामध्ये होते. आता या सगळ्या याच्यामध्ये अनेकदा आपण विरोध किंवा या सगळ्या याच्यांवर विश्लेषण करत असताना सत्यता किती महत्त्वाची हे फार महत्त्वाचं आहे. शिरपूर तालुक्याच्या आज महादेव डोंगरे या गावामध्ये आहोत. त्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये येणारा हा पाडा आहे आणि या पाड्याजवळ ही शाळा आहे. या शाळेची अवस्था तुम्ही आपण सगळे बघाल तर आपल्याला स- हे आश्चर्य होईल की ही दोन हजार दोनमध्ये स्थापित झालेली ही शाळा आजही झोपडीमध्ये भरते. आजही आमच्या आदिवासी बांधवांना या शाळेपासून, या झोपडीपासून मुक्ती नाही. आज आपण अनेक मोठ्या गप्पा जरी मारत असलो तरी या शाळेला आजही आमच्या या इथल्या स्थानिक नेत्यांनी, इथल्या प्रशासनाने याच्यामध्ये चांगल्या सोयीसुविधा कन्वर्ट करू शकल्या नाहीत. ही सगळी विरोधात्मक भूमिका का म्हणून आहे, तर या सगळ्या गोष्टींमुळे आहे. आज तुम्हाला हा अगदी लाईव्ह आणि सत्य डेमो आम्ही देतो आहे. या डेमोतनं तुम्ही सगळ्यांनी बघायचं आहे की ही दोन हजार दोनमध्ये आणि आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत, म्हणजे तब्बल बावीस तेवीस वर्ष या शाळेला स्थापित होऊन झालेत आणि आजही ती झोपडीमध्येच आहे. म्हणजे आमच्या आदिवासी बांधवांच्या सगळ्या ताकदींवर तुम्ही निवडून यायचं, आदिवासी बांधवांच्या जमावर सगळं करायचं आणि आमच्या आदिवासी बांधवांना ही झोपडीची शाळा द्यायची, हीच तुमची खरी रणनीती का इथल्या नेत्यांना आमचा सवाल आहे. आणि जनतेलाही आमचा अ, हा जो संदेश आहे तो द्यायचा आहे की ही शाळा आजपर्यंत तेवीस वर्षामध्ये चांगली का होऊ शकली नाही, ही विचारण्याची वेळ आता आपल्या सगळ्यांमध्ये आली आहे. आपण याचं विश्लेषण करावं, अ, हवं तर या शाळेला भेट द्यावी. अशी अनेक पाड्यातली अ, व्यवस्था आदिवासी पट्ट्यांमध्ये खास करून हीच व्यवस्था स्थापित झालेली आहे. अनेक लोकांना या बाबतीचा त्रास आहे, अनेक समस्या आहेत. गावांमध्ये रस्ते नाहीत, काही ठिकाणी लाईट नाही, अशा शाळा आहेत. काही ठिकाणी शाळा आहेत तर गळक्या आहेत, काही ठिकाणी अगदी जसं आता काही दिवसापूर्वी राजस्थानमध्ये घडलं अशी घडण्याची दाट शक्यता आता आपल्या इथल्या तालुक्यांच्या शाळांमध्ये आहे. तर आमचं सगळ्यांना प्रश्न आहे की या आमच्या आदिवासी बांधवांच्या शाळेमध्ये सुधारणा कधी होईल? एकदा तुम्ही सगळी ही शाळा एकदा तुम्ही बघून घ्या.
पूर्ण झोपडी के झोप.